जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. चौदा ऑगस्ट हा दिवस बरीच लोक अखंड भारत संकल्प दिवस म्हणून साजरा करतात. आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. आणि अखंड भारताबद्दल माझं काय मत आहे हेही बऱ्याच लोकांना माहिती असेल. या विषयावर मी यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, भाष्य केलेलं आहे. अखंड भारत या संकल्पनेबद्दल म्हणजे आता आपला जोही भूभाग आहे, जोही आपला प्राचीन भारत आहे, तो आपण परत मिळवावा आणि तिथे संपूर्ण एका राष्ट्राची निर्मिती करावी, एक अखंड राष्ट्राची निर्मिती करावी, ही संकल्पना प्रॅक्टिकल नाही आहे, जे की मी बोललेलो आहे बऱ्याचदा. आणि कारण की आज भारतामध्ये लोकशाही आहे, आपण जसजसा भूभाग घेत जाऊ, समजा अशी कल्पना केली की समजा आपण घेतलं अफगाणिस्तान घेतलाय, पाकिस्तान घेतलाय, बांगलादेश घेतलाय, तर या लोकशाहीच्या आधारे जे मतांचं मूल्यांकन आहे, जसं की आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की आपल्या देशामध्ये जाती आणि धर्माच्या आधारे मतदान होतं, तर आपण काय घेतोय अखंड भारतामध्ये? तर अखंड भारतामध्ये आपण मुसलमान घेतोय, म्हणजे आपण फक्त भूभाग घेतोय अशातला भाग नाही, तर तिथले नागरिकसुद्धा आपण घेतोय. ते नागरिक कोणाला मतदान करतील आणि कुठ कोणाची सरकार बनेल आणि पुढे आपल्या देशाचं काय होईल, हा याचा जर का आपण सरळ सरळ जर का विचार केला तर अखंड भारत ही एक एक दिवा स्वप्न आहे, ही एक एक पोकळ संकल्पना आहे. पण त्यातही केवळ असा वरचा वरचा विचार न करता जर खरोखर जर आपण असं म्हटलं की बाबा नाही, आम्हाला अखंड भारत बनवायचाच आहे, हे राष्ट्र आम्हाला आमचं सर्व सर्व संपूर्ण हा भारतीय उपखंड हा काबीज करायचा आहे, आम्हाला परत मिळवायचा आहे आणि आम्हाला इथे एक अखंड राष्ट्र निर्माण करायचं आहे, हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे, एक हिंदू साम्राज्य आम्हाला उभं करायचं आहे, जर का आपण अशी संकल्पना विचारात घेतली तर आपल्याला काय करावं लागेल? ठीक आहे, आपण सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करू की बाबा जरी प्रॅक्टिकली ही गोष्ट शक्य नसली तरीसुद्धा असं काय केलं, कारण की प्रत्येक समस्येला समाधान असतं. ह्या समस्येला काय समाधान आहे जर का आपण ही समस्या म्हणून बघितलं, किंवा याला काय उत्तर आहे आपल्याकडे, त्याच्यावर आज आपण भाष्य करणार आहोत, ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज बांगलादेशमध्ये काय होतंय आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. तिथल्या हिंदूंसाठी आज आपण काय करू, बांगलादेश तर फार लांबची गोष्ट आहे हो. पश्चिम बंगाल किंवा काश्मीरमध्ये किंवा केरळमध्ये जर का उद्या हिंदूंवर असा, म्हणजे काश्मीरमध्ये तर झाला आहे, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा होत आहे, केरळमध्ये सुद्धा अधूनमधून हिंदू मारला जातात, जर का अशा पद्धतीचा नरसंहार सुरू झाला परत तर तरी आपण काय करू शकतो? आपण काहीच करू शकत नाही.
आपण इथे बसून काहीही करू शकत नाही. अखंड भारत सोडा, भारतामध्ये हिंदूंचे सर्वाधिक सर्वात मोठे शत्रू कोण निर्माण झालेले आहेत? जर का आज आपण विचार केला की पा पश्चिम बंगालमध्ये मुसलमान आहेत, कट्टरपंथी मुसलमान आहेत, आपल्या देशामध्ये सुद्धा कट्टरपंथी मुसलमान आहेत ज्यांनी हे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केलेली आहे, तर हे अर्धसत्य होईल. आज मुस्लिम समुदाय आक्रमक होतो, कट्टरपंथी होतो, तो हिंदूंवर हल्ले करतो, त्यांच्या घरांची जाळपोळ करतो, त्यांच्या महिलांचे बलात्कार करतो. याच्या मागे हिंदू ज्या प्रतिक्रिया देतात, ज्या भूमिका घेतात, त्या भूमिका हे मुसलमान ठरवत नाहीत, तर ते आमच्यातले हे रोगिष्ट मानसिकतेचे पुरोगामी, जमाते पुरोगामी ज्याला म्हणतो आम्ही, आणि हे जे ही बुद्धिजीवी तथाकथित बसलेली आहेत, या हिंदूंनी कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया द्याव्या आणि कशा पद्धतीच्या भूमिका मांडाव्या हे सर्व मांडणी हे आपल्या देशातले बुद्धिजीवी करत आहेत. हिंदूंच्या डोक्यामध्ये सर्व धर्म समभावासारख्या ज्याही गोष्टी पेरल्या जात आहेत, मुसलमान खूप चांगला आहे, तो खूप हिंदूंची खूप काळजी करतो, तो एक शांतिप्रिय समुदाय आहे, जगभरात जेही काही अराजकता माजलेली आहे ती खोटी आहे, संघ भाजपा तुम्हाला तशा पद्धतीनं दाखवतंय, असं जगात कुठेही काही घडत नाही आहे आणि भारतामध्ये घडत असलेल्या सर्व गोष्टी संघ आणि भाजपा घडवून आणतंय. हे ध्रुव राठीची पिलावळं ही गोष्ट ज्या पद्धतीने ज्या ताकदीने समाजामध्ये पसरवत आहेत, आज रोजी जर का आपण विचार केला की हिंदू किती हतबल आहे, कोण्या लेवलचा हिंदू हतबल आहे, तर काल मला एक फोन आला, फोन एका गावातून आला, अजूनही ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे म्हणून त्या गावाचं नाव सांगणार नाही. तिथे एक दलित मुस्लिम वस्तीमध्ये दलितांनी भर श्रावण महिन्यामध्ये एका प्राचीन महादेवाच्या मंदिराला टाळं ठोकलं. तिथे एक निळा झेंडा होता, तो हवेनं पडला, कोणीतरी पडला, त्या एका कारणावरून तिथे वातावरण खराब झालं आणि तिथे ऐन श्रावण महिन्यामध्ये तिथे महादेवाच्या मंदिराला टाळं ठोकण्यात आलं. मुस्लिम वस्तीमध्ये जर का निळा झेंडा पडला असता किंवा मुस्लिम वस्तीने येऊन किंवा मुस्लिम समुदायाने येऊन आंबेडकर जयंतीला दगडफेक जरी केली तरी सुद्धा या संघटनांची, या दलित संघटनांची प्रतिक्रिया काय असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण या हिंदूंच्या देशामध्ये एका श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या मंदिराला टाळं ठोकलं जातं, सील लावलं जातं आणि तरी सुद्धा इथला हिंदू काहीही करू शकत नाही. आणि हे भडवे आम्हाला विचारतात की हिंदू कैसा खतरे में है. हिंदू हिंदूची पूजा पद्धती करू हे करू शकत नाही. कावड यात्रेवर बघा कशा पद्धतीने जोक्स येतात, कावड यात्रेचा कशा पद्धतीने अपमान केला जातो, हिंदूच्या प्रत्येक सणासुदीला कशा पद्धतीने मीम्स बनवल्या जातात, कशा पद्धतीने देवी देवतांची विटंबना केल्या जाते, कशा पद्धतीने मंदिरांना टाळं ठोकलं जातंय, कशा पद्धतीने पूजा पद्धतींना कायद्यांच्याद्वारे सरकारच्याद्वारे सगळ्या इकडून त्यांची पिळवणूक होती आहे, बंदीची मागणी करण्यात येत आहे. पालघर सारख्या ठिकाणी बऱ्याचशा नाशिकच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये चालू कीर्तन बंद पाडली जात आहेत, कीर्तन करण्याची मोकळीक नाही. रावणाचा उद्घोष होतोय, रामाची पूजा करणारे, रावणाला पूजणारे त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत, साधूंची हत्या होती आहे आणि तरी सुद्धा आमच्यातले काही दीड शहाणे बारा बापाच्या अवलादी आम्हाला विचारतायत की हिंदू असुरक्षित कसा आहे.
हिंदूंना त्यांच्या पूजा पद्धतीचा अधिकार त्यांच्यापासून हिस हिसकून घेतला जात आहे. सार्वजनिक ठिकाणच्या पूजा सत्यनारायण तुमच्या घरी करा वगैरे वगैरे असे वल्गना केल्या जातात. हिंदू स्वतःला हिंदू म्हणून सामोरं येऊ शकत नाही. कुठे त्याला मॉलमध्ये जायला अडवलं जाते, कुठे त्याला जयघोष करण्यापासून अडवलं जाते, कुठे त्याला घंटानाद करण्यापासून अडवलं जाते, कुठे सुप्रीम कोर्टाचे निर्णय येत आहेत, मंदिरातल्या पूजा बंद होत आहेत गडांवरच्या, पण तिथे कुर्बानीच्या बकऱ्या मात्र कापल्या जात आहेत. तरीसुद्धा हिंदू, आणि हे याच्यामुळे काय होणार आहे, याच्यामुळे काय देशाची प्रगती थांबणार आहे का, याच्यामुळे लोकांना रोजगार भेटणार आहे का, असं विचारणारे ते सर्व जे भाडखाऊ लोक आहेत, हे जे विचारतात की यानं काय होणार आहे, याने रोजगार भेटणार आहे का. काश्मीरी हिंदूंचा नरसंहार झाला पश्चिम बंगालमध्ये, समजा एक ते पालबंधूचं आपण उदाहरण घेऊ की त्याच्या कुटुंबाला मारून टाकण्यात आलं, त्याच्या गर्भवती बायकोला मारलं, त्याच्या मुलाला मारलं, अशा पद्धतीने हत्या करण्यात आली. तेव्हा सुद्धा तुम्ही हा प्रश्न विचारला का की यानं काय होणार आहे, यानं काय बेरोजगारी थांबणार आहे काय? बेरोजगारी, गरिबी, भूकमरी ह्या वेगळ्या समस्या आहेत. अस्तित्वाची समस्या ही वेगळी समस्या आहे. ती लोक तुमचं अस्तित्व गिळंकृत करायला बसलेली आहेत. त्याच्या बाजूला सुद्धा देशाच्या अंतर्गत सुरक्षिततेच्या दृष्टीने, बाहेरच्या सुरक्षेच्या दृष्टीने हिंदूंनी जागरूक असायला हवं की बाबा हा सुद्धा एक धोका आहे. त्याच वेळी बरोबर तुम्हाला शेतकऱ्यांचे आणि बेरोजगारीचे प्रश्न सुचतात. आणि हे शेतकऱ्यांचे, बेरोजगारीचे आणि अमुक ढमुक टमुक कुस्तीवीरांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, याचे प्रश्न, त्याचे प्रश्न, हे नेमके हिंदूंच्याच प्रश्नांच्या वेळी, हिंदूंच्या अस्तित्वाच्या, हिंदूंच्या जीविताच्या रक्षणाच्या प्रश्नाच्या वेळीच तुम्हाला सुचतात. हे प्रश्न ज्या भडव्यांना सुचतात त्यांना ठेचल्याशिवाय तुम्ही हिंदू राष्ट्राचा विचारही करू शकत नाही. जोपर्यंत हे आपलेच घोडे दामटणारे, तुम्ही एखाद्या हिंदू हिताचा प्रश्न जेव्हा मांडता, तुम्ही एखाद्या हिंदू हिताच्या प्रश्नावर जेव्हा भाष्य करता, जेव्हा तुम्ही हिंदूंच्या संघटनेबद्दल भाष्य करता, तुम्ही धर्माच्या चिकित्सेबद्दल भाष्य करता, अनावश्यक चिकित्सेचा तुम्ही विरोध करता, तेव्हा जे लोक त्यांची मुंडकी वर काढतात, तेव्हा जेही लोक तुम्हाला विरोध करतात ती लोक मुसलमान नसतात. सी ए एन आर सीच्या विरोधात भाष्य करणारे सगळेच मुसलमान नव्हते. कोणी अखलाक मारल्या गेल्यानंतर स्वतःची पुरस्कार वापसी करणारे आणि हजारो हिंदूंच्या लव जिहादच्या नावाखाली हिंदूंच्या मुलीच्या कत्तली झाल्या, हिंदूंची मुलं मारल्या गेली, त्यावेळेस तोंडात बोळा घेऊन गप्प बसणारे हे सगळे जे भडवे आहेत, हे तमाम हे मुसलमान नाही आहेत. हे सर्व लोक कोण आहेत, हे सगळे लोक कोण आहेत आपल्या आजूबाजूला असलेली? हे जे नास्तिक पुरोगामी ही जी जमात आपल्या अवतीभोवती बसलेली आहे, हे आपले खरे हितशत्रू आहेत. हे आपल्या धर्माचे, ह्या अखंड हिंदू राष्ट्राचे किंवा आपल्या स्वतःच्या हिंदू राष्ट्राचे, हे आपल्या अस्तित्वाचे, आपल्या धर्माचे, आपल्या परंपरेचे, आपल्या रूढींचे, आपल्या अस्मितेचे, आपल्या स्वाभिमानाचे खरे शत्रू आपल्या घरात बसलेले आहेत. बारा वर्षाचा मुलगा बापासोबत आर्ग्युमेंट करतोय आज ध्रुव राठीची बाजू घेऊन, तुम्ही आमच्यासाठी काय केलं बघा, तो ध्रुव राठी किती छान छान सांगतोय.
हा जो ध्रुव राठी आमच्या घरातल्या प्रत्येक मुलाच्या डोक्यात पेरला जातोय, ते पेरण्याचं काम त्या बारा वर्षाच्या मुलाला माहीत नाही आहे. त्याचा शिक्षक करतोय, तो शिक्षक तिथे बसलेला आहे, त्याची शाळा, त्याचा प्रिन्सिपल, ते एक पूर्ण एक इन्स्टिट्यूट आहे. आमच्या मुला मुलींच्या डोक्यामध्ये ही जी घाण भरल्या जात आहे संपूर्ण पुरोगामित्वाच्या नावाखाली, धर्मचिकित्सेच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली ही घाण पेरणारे जोपर्यंत आपण पकडून पकडून वेचून वेचून ठेचणार नाही, आणि हे ठेचणे याच्यासाठी आवश्यक आहेत कारण की उद्या चालून तुमच्या आया बहिणींना रस्त्यावर ओरबडलेलं तुमच्याच्यानं पाहावल्या जाणार नाही. पुढची जनरेशन, पुढच्या पिढ्या तुम्हाला विचारतील तुम्ही काय करत होते. मुसलमान मुसलमानाचं काम करतोय, तो त्याला कुराणचा आदेश तो फॉलो करतोय, तो त्याच्या धर्माचा प्रचार प्रसार करतोय, त्याला ज्या पद्धतीने सांगितलं गेलेलं आहे त्या पद्धतीने. पण हिंदू काय करतोय? हिंदू भडवेगिरी करतोय, दलाली करतोय, लाचारी करतोय, लुच्चेगिरी करतोय. या सगळ्या भडव्या, दलाल, लाचार, लुच्चांना जोपर्यंत आपण जाब विचारत नाही लोकशाहीच्या मार्गाने किंवा कुठल्याही मार्गाने, तोपर्यंत आपण अखंड हिंदू राष्ट्र वगैरे ह्या गोष्टी, ह्या वल्गना आपण करू शकत नाही. बरेच लोक बऱ्याचदा म्हणतात की प्रबोधन खूप झालं, आता कृतीची आवश्यकता आहे. कसल्या कृतीची आवश्यकता आहे? संघटनाची आवश्यकता आहे, सशस्त्र क्रांतीची आवश्यकता आहे वगैरे वगैरे. सशस्त्र क्रांतीवरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. छावा संघटनेनं आवाहन केलं की बाबा मराठ्यांना नक्षलवादी होऊ देऊ नका, जर का असं झालं तर मराठी नक्षलवादी होतील, अशा पद्धतीची मी एक बातमी वाचली. नक्षलवादी होतील म्हणजे काय होतील? कोणाच्या विरोधात बंड करतील आणि का करतील? कोण त्यांचा हक्क मारलेला आहे? कोण मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात आलेला आहे? रावसाहेब कसबे किंवा हरी नरके किंवा सुषमा अंधारे जेव्हा विरोध करत होते किंवा शरद पवार साहेबांनी जेव्हा म्हटलं की बाबा मराठा आरक्षणाची आवश्यकता नाही, तेव्हा हे नक्षलवादी होण्याची कल्पना कुठं तुमची ढुंगणावाटे बाहेर पडली होती का? बरोबर तुम्हाला अशा वेळी समाजामध्ये अराजकता निर्माण करायची आहे. नक्षलवाद हा शब्दही उच्चारणार आहे, शब्दही उच्चारणार आहे समर्थनात फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याला, फाशीची. कारण की आपल्या देशामध्ये आपल्या सैन्याची हत्या सर्वाधिक आतंकवाद्याही पेक्षाही जास्त ताकदीने नक्षलवाद्यांनी केलेली आहे. या भारत मातेच्या पुत्रांची हत्या करणाऱ्यांचं नाव घेणाऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या देशामध्ये, लक्षात घ्या. तेव्हा कुठं आपण हिंदू राष्ट्र वगैरे ह्या गोष्टी करू शकू, ह्या बोलू शकू. अहो हिंदू राष्ट्र सोडा, राष्ट्र ही संकल्पना मांडू शकू. राष्ट्राला वाळवीसारखं पोखरणाऱ्या नक्षलवादीचे समर्थन करून ते बनण्याची भाषा करणाऱ्यांना फाशी जोपर्यंत या देशामध्ये दिल्या जात नाही तोपर्यंत ह्या गोष्टी, ह्या गप्पा काहीही कामाच्या नाही आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट जे की मी बोलत होतो की प्रबोधन खूप झालंय, संघटना, आक्रमक संघटना, कसल्या आक्रमक संघटना? विशालगडाच्या पायथ्याशी असलेलं अनधिकृत बांधकाम तिथे पाडलं आपल्या पोरांनी जाऊन. कलम तीनशे सात अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. अजून किती आक्रमक संघटना तुम्हाला हव्यात? तुम्ही आक्रमक संघटनेच्या नावाखाली पोरांवर तीनशे सात सारख्या भयंकर कलमा लावून घेताय.
त्यांच्या घराची जबाबदारी कोण घेणार आहे? ते जेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या घरी कोण सांभाळणार आहे? आणि हे आपल्याकडे असे कुठल्याही पद्धतीची यंत्रणा नसताना सुद्धा आपण म्हणतोय की आता कृतीची आवश्यकता आहे. कृती करायला लाखो तरुण देतो, मी देतो तुम्हाला लाखो तरुण जे कृती करू शकतात, पण ते कृती करण्यासाठी ज्याही गोष्टी लागतात, ज्याही पूरक जे रिसोर्सेस लागतात, जेही राजकीय इच्छाशक्ती लागते. आणि कृती कुठली कुठली गैरकृती करायची गरज नाही, कुठली असंवैधानिक कृती करायची गरज नाही, फक्त संख्याबळ दाखवायचं आहे, दाखवू शकतो आम्ही. वेळ प्रसंगी हातात शस्त्र सुद्धा घेऊ शकतो आणि स्वतःच्या आत्मरक्षणासाठी आम्ही स्वतः हिंसा करायची, शस्त्र उचलायचे, जे काय करायचं ते करू शकतो. तेवढी पोरं आपल्याकडे तयार आहेत, पण तेवढी राजकीय इच्छाशक्ती. अहो पोरांवर तीनशे सात लागल्यानंतर परत म्हणजे बावीस पोरांवर तीनशे सात लागल्यानंतर त्याच्या मागची चौवेचाळीस पोरांचं मनोधैर्याचं खच्चीकरण होते. परत ती संपूर्ण पोरं हातात शस्त्र घेत नाहीत किंवा कुठल्याही पद्धतीची कृती करायला धजावत नाहीत. राजकीय इच्छाशक्ती कमी पडते. त्या राजकीय इच्छाशक्तीला ज्या लोकांना आपण निवडून तिथे बसवलेलं आहे त्यांना जाब विचारण्याचं काम केवळ मोदी है तो मुमकिन है म्हणून चालणार नाही. आपली कामं आहेत की प्रबोधनाची आवश्यकता आहे. प्रबोधन पुरं झालंय आता, आता फक्त कृतीची गरज आहे. बाष्कळ गप्पा आहेत, प्रबोधनच नाही आहे. आपल्या पोराला एक प्रश्न विचारल्यानंतर तो चाट पडतो, त्याला कळत नाही त्याचं उत्तर काय द्यावं. मला खूप पोरं खूप साधे साधे प्रश्न विचारत असतात. Sachin Patil प्रत्येकापर्यंत पोहोचलेला नाहीये. तुम्ही काय करू शकता? तुम्ही हे एवढं तरी निदान हा व्हिडिओ किंवा माझे असे व्हिडिओ प्रत्येका पोरापर्यंत पोहोचू शकता, एवढं काम आपण करू शकतो. सहकार्य करू शकता, एवढं काम आपण करू शकतो. माझ्यासारखे पन्नास साठ बोलणारे वक्ते निर्माण झाले पाहिजेत, व्यासपीठ निर्माण झाली पाहिजेत, जे मी वारंवार बोलतो. नरेटिव्हचा गेम खेळला गेला पाहिजे. त्यांच्याकडे ध्रुव राठी आहे, आपल्याकडे अजित भारती आहे, आपल्याकडे जे साई दीपक आहे, आपल्याकडे अशी पन्नास लोक निर्माण झाली पाहिजेत, बोलणारी तोंड निर्माण झाली पाहिजेत, लेख निर्माण झाले पाहिजेत, लेखक निर्माण झाले पाहिजेत, साहित्य निर्माण झालं पाहिजे, त्यांच्यावर पोलीस केसा करणारे केसेस करणारे अधिवक्ते निर्माण झाले पाहिजेत, अधिवक्ता परिषद निर्माण झाली पाहिजे. सर्वांनी सगळे मिळून ताकदीनं काम झालं पाहिजे. प्रबोधन, याला प्रबोधन म्हणतात. कार्ल मार्क्सने हातात बंदूक घेऊन क्रांती केली नाही, तर कार्ल मार्क्सने फक्त लिहिलं, त्याचं फॉलो केलं लोकांनी, त्याला अनुसरून अनुसरल्यानंतर, त्याच्या लिखाणाला अनुसरल्यानंतर हे लाल बावटे जन्माला आले. पण आज रोजी आपल्याकडे कॉमन मिनिमम प्रोग्राम नाही, कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही. पण आम्ही हेडकाउंटच्या नावाखाली फालतू थुकरट व्याख्याते बोलावतो. आम्ही रामनवमीच्या नावाखाली पैसे वर्गणी गोळा करून आम्ही डीजे लावून नाचतो, आम्ही डीजे लावून गणपतीत नाचतो, आम्ही डीजे लावून शिवजयंतीत नाचतो. आम्हाला असं वाटत नाही की बाबा चार पैशाची अक्कल असलेले वक्ते आमच्या व्यासपीठावर आले पाहिजेत आणि त्याला चाळीसच लोकांनी ऐकलं पाहिजे. पण नाही, आम्हाला खूप गर्दी पाहिजे. मग गर्दीसाठी एक तर डीजे नाचवा, डीजे वाजवा, एक तर बायका नाचवा, एक तर थुकरट कीर्तनकार बोलवा किंवा फालतू व्याख्याते बोलवा. फालतू, अत्यंत तद्दन फालतू व्याख्याते चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये घ्यायचे आणि तिथून बाष्कळ पचकटल्या गप्पा करायच्या. थेट मुद्द्यांवर बोलणारे असे व्याख्याते आम्हाला नको आहेत, कारण की त्यामुळे मंडळावर मंडळावर केस लागू शकते, वाद निर्माण होऊ शकतात. हा जो चमकोगिरी करणार आहे आमच्यातला, ज्याला नगरसेवकाच्या इलेक्शनसाठी उभं राहायचं आहे, आमदारकीच्या खासदारकीच्या, त्याच्यावर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. सगळे लोक, सगळ्यांना म्हणजे कोणी काही लोक नाराज होऊ शकतात. मग अशा राजकारण्यांच्या आणि अशा भावी नगरसेवकांच्या नादाला कशाला लागतात? स्वतःचे मित्रमंडळ बनवा, चाळीसच लोक जमवा, पण एक चांगला व्याख्याता बनवा जो नरेटिव्ह सेट करेल, जो हे सेट झालेले नरेटिव्ह मोडेल, जो त्याचं खंडन करेल. अशा पोरांना आपण संधी देणं आपलं काम आहे, व्यासपीठ निर्माण करणं आपलं काम आहे, आपले पुस्तकं निर्माण करणं आपलं काम आहे, प्रकाशन निर्माण करणं आपलं काम आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये साहित्य असणं आपलं काम आहे. ही कामं आपल्याला पहिले करायची आहेत. ते अखंड हिंदू राष्ट्र तो संकल्प तो, तो फार लांबचा विषय झालाय. आज आम्ही काय करतोय? आज मला एक दौरा करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी लागणारा खर्च सुद्धा मला स्पॉन्सर करायला कोणी आहे का? आम्ही हे स्वखर्चाने, आम्ही स्वतःची आपटून आम्ही हे कामं का करतोय? आम्ही मूर्ख आहोत म्हणून करतोय का? कारण की राजकीय इच्छाशक्ती कमी आहे आणि जे तिथे बसलेले आहेत त्यांना ती करायची इच्छा आम्हाला दिसत नाही, म्हणून हे आम्हाला करावं लागतंय. आणि त्यात काही गैर नाही आहे. राजकारण्यांनी राजकारण करावं, कारण की धर्म हा राजकारणाचा भाग नाही, धर्म हा राजकारणाच्या वरचा भाग आहे. हे तुमची आमची जबाबदारी आहे. धर्म म्हणून जर का तुम्हाला स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर प्रत्येकाने खळबळून जागे होणं गरजेचं आहे आणि एक दबावगट स्वतःचा निर्माण करणं गरजेचं आहे की जो राजकारणाच्या बाहेरचा असेल. मुसलमान सत्ताधीशांसोबत बार्गेनिंग करतात. बार्गेनिंग समजते ना, काय करतायत ते? भाव करतायत, मोलभाव करतायत की आम्ही इतके वोट देऊ पण आम्हाला त्याच्या बदल्यात काय भेटेल. हिंदूंमध्ये ती क्षमता विकसितच झालेली नाहीये. हिंदू म्हणतोय की मोदी है तो मुमकिन है. हिंदू म्हणतोय एक तर तो खूप निराश आहे, भाजपापासून प्रचंड निराश आहे, कोणीच काही करू शकत नाही, मग नोटा दाबायचं किंवा दुसऱ्याला मत द्यायचं, किंवा त्याला प्रचंड आशा आहेत की स्वतः मला काहीच करायचं नाही. दोन्ही फेजेस खूप घातक आहेत. मला माझी जबाबदारी घ्यावी लागेल, मला माझ्या परीने काहीतरी करावे लागेल. एक तर मला माझं धन द्यावं लागेल, माझं वित्त द्यावे लागेल, माझा किंवा माझा वेळ द्यावा लागेल, किंवा मला माझा सक्रिय सहभाग द्यावा लागेल. मी माझं धन द्यावं, माझं माझं सक्रिय सहभाग द्यावा, किंवा मी कुठल्या तरी पद्धतीने ज्याही येन केन प्रकारे मी त्याला साहीभूत ठरलो पाहिजे अशा लोकांना की जे लोक धर्मकार्य आज करत आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आपल्याला फक्त कशाची आवश्यकता आहे तर फक्त आणि फक्त प्रबोधन आणि जागृतीची आवश्यकता आहे, इतर कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. कारण की आपल्या मुलांमध्ये प्रचंड संभ्रम आहे, कोणालाही माहिती नाही काय करायचं आहे, कुठली दिशा ठरलेली आहे, आणि असं माहीत असणारी लोकं कमी आहेत. जे माझे रेग्युलर श्रोते आहेत, जे माझे रेग्युलर वाचक आहेत, त्या लोकांना बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर असतात हे मी बघितलं आहे. आणि माझ्यासारख्या बऱ्याच लोकांचे जे वाचक आहेत किंवा जे जे बघतात, जे रेग्युलर त्याचे प्रेक्षक आहेत, त्यांना बऱ्यापैकी मुद्दे क्लिअर झालेले असतात. आजही आपल्याकडे खूप मोठा बफर झोन आहे ज्याला काहीही एक गोष्ट माहिती नाही, जो सहज भुलवला जाऊ शकतो, जो सहज फसवला जाऊ शकतो, त्या लोकांपर्यंत पोहोचणं आपलं काम आहे. हे करायचं सोडून जर का आपण दिवा स्वप्न बघत बसलो की आम्हाला अखंड हिंदू राष्ट्र करायचं आहे, तर आपल्या हातात काहीही एक येणार नाही. अखंड हिंदू राष्ट्र करायचं आहे तो स्वप्न आपण बघितलं आहे, हरकत नाही, बघा आपण ते साकारही करू, पण ते साकार करण्यासाठी तर तेवढी तरी मेहनत आपण घेतली पाहिजे. माझ्या वतीनं मी काहीतरी धर्माला दिलं पाहिजे, मी काहीतरी धर्मकार्य केलं पाहिजे. धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन माझ्या अस्तित्वासाठी, माझ्या प्रथेसाठी, माझ्या परंपरेसाठी, या वैभवशाली आपल्या समृद्ध अशा आपल्या धर्मासाठी मी काहीतरी याचं देणं लागतो, या देशाचं, या राष्ट्राचं मी काहीतरी देणं लागतो, शिल्लक असलेल्या राष्ट्राचं मी काहीतरी देणं लागतो, तर कुठं माझा अखंड हिंदू राष्ट्र होऊ शकेल. हा विचार इथे समाजामध्ये रुजवणं आवश्यक आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.